रस्त्यावरील गाड्यांवरचे असे काही पदार्थ असतात जे आपल्याला नेहमीच खावेसे वाटतात, पण एक दोन प्लेट खाऊन काही पोट भरत नाही आणि घरच्या सर्वांचं पोट भरेल इतकं विकत घ्यावं म्हटलं तर खिशाला परवडत नाही. म्हणून मी आज बाजारात मिळतात अगदी तसे परफेक्ट कुरकुरीत गोबी सिक्स्टी फाय घरच्या घरी कसं बनवायचं आणि बनवताना कोणती काळजी घ्यायची ते पाहणार आहोत. चला तर त्यासाठी मी इथं एक किलो गोबी म्हणजेच फ्लावर घेतला आहे. यातून आपल्याला फ्लॉवरचे असे तुरे चिरून घ्यायचे आहेत. फक्त तुरे चिरताना त्यांना थोड्या थोड्या देठासह चिरून घ्या आणि हे जे मोठे मोठे तुरे निघालेत यांना असंच मोठं मोठं वापरायचं नाही किंवा खूप लहानही करायचं नाही, तर यांना मध्यम आकारात चिरून घ्यायचं आहे. हे पहा, असे मध्यम आकाराचे थोडे देठ असलेले फ्लावरचे तुरे आपल्याला हवेत. आता मी पुढच्या प्रोसेससाठी गॅसवर पसरट पॅनमध्ये पाणी उकळायला ठेवलंय. पाणी उकळल्यानंतर यात एक चमचा मीठ टाकू आणि सोबतच एक चमचा विनेगर. हा जर तुमच्याकडे विनेगर असेल तर जरूर वापरा, पण नसेल तर काही हरकत नाही, नाही वापरलात तरीही चालेल. आता या पाण्यात सर्व तुरे टाकूया. लक्षात ठेवा, पाणी उकळल्यावरच यात तुरे टाकायचे आणि फक्त दोन ते तीन मिनिटं असं उकळत्या पाण्यात शिजवायचं. यामुळे होतं काय तर फ्लॉवरमधले बॅक्टेरिया तर मरतातच, शिवाय ते स्वच्छही होतात व तसेच हे आतून थोडे सॉफ्टही होतात. तर ही खूप महत्त्वाची स्टेप आहे, स्किप करू नका. हे पहा, दोन मिनिटानंतर हे थोडेफार शिजले की यातलं पाणी निथळून यांना थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. तर हे थंड होत आहेत तोवर एका भांड्यात घेऊ एक चमचा आलं लसणाची पेस्ट, अर्धा चमचा धने पावडर, एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ आणि वेगळ्या फ्लेवरसाठी यात घेऊ एक चमचा ग्रीन चिली सॉस, एक चमचा रेड चिली सॉस, एक चमचा टोमॅटो केचप आणि एक चमचा सोया सॉस. यामुळे गोबी सिक्स्टी फायला खूप छान रंग येतो, जरूर वापरा. शेवटी एक चमचा विनेगर टाकून सर्वांना व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथं तुम्ही सॉसची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तर यांना मिक्स केल्यानंतर यात टाकायचं आहे अर्धा कप तांदळाचं पीठ व तसेच अर्धा कप कॉर्नफ्लॉवर. इथं तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी मैदा आणि कॉर्नफ्लॉवरऐवजी आरारोट वापरला तरीही काही हरकत नाही. यात सुरुवातीला थोडं थोडं पाणी टाकून मिश्रण बनवून घेऊ. पाणी एकदम टाकायचं नाही, तर अंदाज घेत आवश्यकतेनुसार पाणी वापरायचं. असं मिश्रण बनवताना फ्लॉवरचा अंदाज घेत दोन्ही पिठं समान मापात घ्या आणि फ्लॉवरच्या तुऱ्यांना छान कोटिंग झाली पाहिजे असं मिश्रण बनवायचं, म्हणजेच की थोडंसं मीडियम घटसर. हे पहा, आपलं परफेक्ट मीडियम घटसर मिश्रण तयार झालं आहे. आता यात छान कोरडे आणि थंड झालेले फ्लॉवरचे थोडे तुरे टाकायचे आणि यांना मिश्रणात हाताने असं व्यवस्थित सर्व बाजूनी कोटिंग करायची. पहा, चमच्याने असं व्यवस्थित कोटिंग होणार नाही म्हणून शक्यतो तुम्हीही हातानेच करा.
आता असे छान कोटिंग झालेले एक एक गोबी उचलून तेलात सोडून घेऊ. इथं फार महत्त्वाचं ते म्हणजे गोबी तेलात टाकण्या अगोदर तेल खूप कडक गरम असावं व तुरे एकदाच टाकायचे नाहीत, तर एक एक करून सावकाश थोडं थोडं अंतर सोडून टाकायचे. आणि हा गोबी तेलात टाकल्याबरोबर झारी फिरवू नका, तर हे वर तरंगू लागले की आलटून पलटून छान गोल्डन कुरकुरीत बनेपर्यंत तळून घ्यायचं. हे पहा, अगदी पाहता क्षणी तोंडाला पाणी येईल इतके सुरेख दिसतायत. असा मस्त आणि छान गोल्डन रंग आल्यावर यांना काढून घ्यायचा आहे आणि बाकीच्या सर्वांना असंच तळून घ्यायचं. तर असे रस्त्यांवरील गाड्यांवर मिळतात तितकेच टेस्टी आणि मस्त कुरकुरीत गोबी सिक्स्टी फाय म्हणा किंवा gobichi bajji म्हणा, पण एकदा बनवून याचा आनंद नक्की घ्या.